थोडं थोडं भेटत पाणी खाली गेले तर.
हा.
मासं जास्त असल्यावर मग देतोय ना.
ही वांबट दे बा.
दाखवा इथं काय आहे.
ही वांबट दे मला तू, तिचे पैसे नीट सांग.
150 रुपये द्या ना ती ती सगळी ती.
चाल पाव किलो ते डोका गेला,
100 रुपये देतो
नाही, 100 नाही.
शेपूटला तर काहीच नाहीये. ही मावशी लय महाग आहे.
काय नाही, बारीक आहे, तुला महाग द्यायला लागली.
या मावश्या चांगल्या आहेत आमच्या, बिचाऱ्या बरोबर भाव लावतात. तर बघ, ही लय महागडी मावशी आज.
ते वाम भेटतच नाही. सगळं मासं भेटतील पण ती वाम भेटत नाही.
हा ना, या मावशीनी पण हिच्याकडे पण चिलापीच आहेत.
अरे आता वामटी मळे लोळ्या सगळ्या
आणि हिच्याकडे हे बघा कोळंबी,
धरायला जा मग तुम्ही आणा.
गेलो होतो. हे लोळे आहेत ना,
ह्या लोळ्या.
हा.
उद्या जाताना बघूया, जाताना उद्या घेऊन जाऊ आम्ही.
उद्या सकाळी आलो ना
आज आम्ही फक्त थोडेसेच घेतो खायापुरतं. उद्या याल ना सकाळ सकाळी, भेटतील ना आता नदीला.
वांबट भेटेल का नाही भेटेल, पण सकाळी
तिला द्यायचे असेल तर द्याल. ते किती होते पहिले बघू. पाव किलो.
150 150 म्हणते ती. हिची वजन तर कर.
वजनही कराय मागत नाही.
नाही
मच्छी मच्छी विकायचे का इथंच राहायचे आज?
पावशेरला जास्त आहे ते तुम्हाला 150 रुपये म्हणलं द्या ना घ्या तर नाही.
इथंच चूल मांड आज तू. हो, ती झाली कडक, वाकडी होईना.
कडक झाले.
हा, मग ती काय बरपतली आहे का?
जिवंत होती ताई, ती जिवंत होती.
जिवंत होती ती अजूनपर्यंत.
हा मग तेच ना, ती कडक झाले बघ ना.
तुम्हाला लागले बर्फातले माशांची सवय, तुम्हाला माशांची पारख नाही.
नाही नाही, हा
बघा बरं,
अरे बाबा मी
हा,
तुम्हाला 150 सांगितलं तर.
ह्याच गावचा आहे आणि ह्याच
थोडीशी जास्त आहे. त्या अर्धा डोकान शेपूट तूच खा, आम्हाला नको, तूच खा आजचे दिवस. ते मधलाच भाग आहे. 100ला देशील तर घेईल, नाही तर जाऊ दे.
नाही, 100ला नाही,
एक
नाही बाबा, नाही नाही, 100 रुपये ठीक आहे, जाऊ दे.
पावशेरला जास्त आहे ते. नाही नाही
नाही तर काय एवढं वांबट मध्ये तुमचं हे झालं. बारीक तर आहे ती.
बारीक आहे ना, मोठी पाहिजे, ताड पाहिजे.
जाडी पण नाहीये ना. 100ला देत असेल तर घेईल, नाही जाऊ दे, नाही देत ती मावशी.
वांबट नाही, 100ला भेटणारच नाही.
नदीला पाणी आलंय का बघूया. नदीला काय थेंबर पाणी नाहीये. हे बघा, अजिबात पाणी नाहीये, फक्त रिमझिम रिमझिम पाऊस. ही सगळी नदी आहे इथून या वावराच्या खाली, पण नदी भरली ना तर इथपर्यंत पाणी येतं. पण आता बघा तिथे त्या तिकडची झाडं आहेत का, तिथून नदीची सुरुवात आहे. अजिबात नाही, पाणीच नाही अजून.
त्या गाडीवाल्यांनी
आणि या मच्छीवाल्यांकडे आम्ही मच्छी घ्यायला थांबलोय, पण भांडणं करते ही
त्यांना घालायला लागत, तुमच्यासारखी कटकट नाही घालायला लागत.
कसली कटकट आता घ्या,
मच्छीवाली आमच्याशी,
तुम्हाला घ्यायचं
थोडंफार इकडे तिकडे होत.
देत नाही.
नाही, नुसतेच कटकट करत बसायचं.
काही बोलशील तर कसं काय होईल?
जाऊ द्या ना, ही घेतलेत ना आपल्याला. ओ चिलापी घेतले, बस झाले. किती खायचे, बस झाली, नका घेऊ,
बस झाली चिलापी. ती गुन्हाबाई देईल बघ, आली का तुमच्या समोर बघ किती पैसे घेते माझ्याकडून.
जाऊ दे.
मग त्यांना मासं भरपूर भेटत आम्हाला नाही भेटते.
बघ ना, आली का त्या म्हाताऱ्या, दोन तीन म्हाताऱ्या आल्या का त्या बघ कशा देतात मला, आणि किती पावशेर किती रुपयाने
तुला भेटती नाही म्हणून तू एवढी महाग विकायची.
हा.
देतात.
आपणाला रुपये
येतील ते आता जेवून येईपर्यंत येतील बघ.
गारगी पाण्यात आम्हाला
आणि मावशी ती कोळंबी कशी?
ती कोळंबी 600 रुपये किलो. 1 किलोला पावशेर कमी आहे.
400नी नेली त्या दिवशी,
हरिशेठचा भाव वारला काट्यावाला.
नको अगोदरला जाऊ दे, थोडी ओपनच जाऊ
400नी नेली. मी त्या दिवशी आणली नाही का मुंबई.
किती दोन दोन करू का तीन तीन?
तीन तीन चिलापी.
हा, मस्त कापून दिले.
हे बघ, ही जांभळं खाऊन आहे ना, लिपस्टिक लावायची गरज नाही तुला. लिपस्टिक लिपस्टिक लावू नको, असं फक्त जांभळं असं चोळ तोंड याला वाटाला.
हा, त्या माणसाने दिली.
मागून घेतले ते एका माणसाकडून.
त्या माणसाकडून मागून घेतल्यात.
आता मी तेच म्हणतोय बघ, आज हे बघ वाटाला चोळलं ना लिपस्टिक.
त्याला मास द्यायचं, त्याने फुकट नाही दिलं.
हे बघ, हिने कशी लिपस्टिक लावली.
हा, तसं बसल्यावर मग मासा खपायलाच नको.
मग काय आलं?
तुला म्हणतात ब्युटी पार्लर मध्ये जा.
हा ना, तिथं कमवायचं ना, तिथं घालवायचं ना, घरी खायचं नाही ते.
हा बघ आता काय. ए म्हणा, भाऊ तरी किती गोरा आहे तुझा. हा भाऊ किती गोरा आहे बघ बरं, दोघांची कलर सेम आहेत ना.
सेमच आहे बा, भावच आहे बा. आता रक्षाबंधनला येतो राखी घेऊन, आता नारळी पौर्णिमेला
<laughs> नारळ घेऊन.
राखी घेऊन येतो.
आपल्याला काय करायचं आता ते ब्युटी पार्लर करून
आपण पोटासाठी कमवतोय फक्त का ब्युटी पार्लर साठी कमवतोय का?
मग काय. आमची पोरं 11वी 12वीला आहेत, पैसे भरायला लागतच.
माहित आहे मला, मढ मधले तुमच्या वाड्यातले सगळे ओळखतात.
हो ना,
फुकट शाळा नाही ते, आश्रम शाळा नाही.
आता तूच मला बघितलं नाही, हे तू माझं दुर्दैव.
त्याच्यामुळं दोन पैसे भेटले तर तिथं भरायला लागत शाळेत.
तिथं भरायला लागतात लागतात ना.
नाही ना, आता खरं झालं, खरंच खरंच पहिल्याचा काळ गेला.
तुमच्यासारखं ना आमच्यात फरक आहे ना.
आतांची मुलं यांची सर्व शिक्षित शिक्षण घेणारी मुलं आहेत आणि खरोखर आता सुधारणा भरपूर सुधारणा झाली.
हा, 12वीला 11वीला आहे.
हो ना, झाले.
पहिल्या जेव्हा जुनं मढ होतं तेव्हा तुमची
मावशी, तुमचा समाज कातकरी समाज आहे ना?
हा का,
कातकरी समाजातील मच्छी विक्रेते आहेत हे सगळे. आणि भरपूर असतात. तिथून सुरुवात आहे, ते आज आले नाही, ते डायरेक्ट तिथपर्यंत असे यांचे
10-15 असतात.
10-15 जण असे बसलेले असतात सुरुवातीला, है ना?
त्या आमच्या आजी पण गेल्या वेळेस नाही आल्या.
पाणी पाणी पावसाच्या बसतोय
हा,
आणि यांची मैन मुकादम गुणाबाई आहे.
असं सांगा.
गुणाबाई ते आली नाही आज. मच्छी घेतले, चिलापी
माशाला गेले.
माशाला आता येईल, जाळं टाकलं असेल तिने, आहे ना, जाळं टाकलं असेल.
घेतले, जास्त नाही. तर उद्या जाताना घेऊया आपण दुसरी. आता सुट्टी द्या ना 80 रुपये.
खावा.
ती मरल ये.
ए मरळ ठेवली इकडे.
मरळ बघ,
ए ही बघ मरळ मोठी होती, मग सांगितलीस का नाही? बघ आता किती, बघू ही बघ किती मोठी मरळ होती.
हे उद्या जाताना
कशी किलो दिली ही?
ती 200 रुपये किलो आहे.
बघ बघ.
हा,
हा, जाल्याची.
अरे वा, ही बघा 200 रुपये किलोनी. उद्या भेटली पाहिजे जातानी ग.
उद्या आज कधी कधी भेटते.
हा ना,
नाही असं भेटत नाही भेटत.
हा, भेटत किंवा नाही पण भेटते.
हो ना. मरळ बघा ही
ही पाण्यातली, गोड्या पाण्यातली मरळ खायला एवढी चिलापी
मरळ आहे.
हा.
मरळ आणि कटला आणि वांबट एकदम सुरेख. आणि आता पावसामध्ये मळ्याचे मासे, लोळ्या, शिंगटे, शिंगट्याचं जास्त प्रमाण असतं.
हिच्याकडे मरळ होती, मी बघितलीच नाही. या
हे किती किलो आहे?
मावशीकडे चिलापी आहेत यांच्याकडे.
नंतर
मावशी दाखव चिलापी. मावशी सारखी पिशवी हे काढायला होते. हे बघा ही चिलापी आहेत.
200.
हा मावशी, तुझ्या इथं काय
आली का?
नाही, चिलापी लोळी.
आहे? ह्या लोळ्या, या चिलाप्या
घे ना. तू वाघ जरा.
कोळंबी.
आणि ही कोळंबी. आणि या मावशीकडे इथं खेकडी आहेत या पिशवीमध्ये.
नाही, 200 रुपये घे.
इथं आहे हे.
हिला काय बोलतात? वांबट. त्या वांबटवरून त्या मावशीने आमच्याशी भांडणं केली. ती काही द्यायला तयार नाही आणि आम्ही काही घ्यायला तयार नाही, असं झालंय. जाऊ द्या, चला ज्याचं त्याचं. अशा मच्छीवाले इथं बसलेले आहेत. प्रमाणे हॉटेलमध्ये जेवायला बसलोय आता. मावशी आलेल्या आहेत. मावशी बऱ्या आहेत का?
तू बरी आहे ना बाई?
हो बरी आहे, बरी आहे. काल आलो आम्ही, गेलेलो तिकडे, जरा काम होतं जुन्नरमध्ये ना, हा म्हणून. बघितलं मला मावशी दिसेना झाल्यात, कुठे गेल्या?
मी झोपले होते, आताच गेले आतमध्ये, लई कंटाळा आला मला, डोका टेकावलं झोप कुठे.
हा अच्छा. तर म्हणलं मासवडी थाळी ट्राय करावी तर नाही म्हणतायत.
नाही, मग अगोदर तो जाता जाता सांगितलं बनवून ठेवली अशी.
अच्छा असं आहे काय? ते बरं झालं असं.
जुन्नरला जाताना सांगितलं असं बनवून ठेवली अशी यांना.
हां असं आहे काय? अच्छा. म्हणलं नेहमीच आपण मच्छी थाळी मच्छी थाळी खातो, आज काहीतरी वेगळं खावं. जाऊ दे, दिले आता मच्छी थाळीचीच ऑर्डर दिली. fish कोणता आहे हा? मरळ आहे.
मरळ आहे काय? आयला मरळ आम्ही आता खायला घरी मरळ आहे.
अरे वा, मरळ घेणारच होतो आम्ही. वा मस्त आहे बघा, गार्लिक मरळ म्हणजे मरळ फ्राय आहे आणि त्याच्यावरती गार्लिक म्हणजे लसणाची फोडणी, लसूण आणि कढीपत्ता, आणि ही कुरकुरीत मरळ ग्रेव्हीमध्ये भात, कांदा, बाजरीच्या भाकरी
बाजरीची भाकर आणि ही मावशी आमची.
सांगितली मगाशी.
<laughs>
मस्तपैकी आता ताव मारतो आम्ही, भूक. आणि हा एक्स्ट्रा रस्सा, वा मच्छी रस्सा. आता मस्त खाते. सुरुवात मला इथून करावीशी वाटते. मरळचे बघा ना किती fish चे किती 4 तुकडे आले. गरम आहे हा. एक नंबर, मस्त. लसूण बघ खायचं यार.
अरे बाबा, मी काय उपाशीच राहू का?
थांबा थांबा.
बाजरीची भाकर.
माझ्याकडं आता मी हे सगळं संपवून घेते, तुम्ही पण या जेवायला. मस्त ताव मारते आता.